लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज संगमनेर तालुका दौऱ्यात जिल्ह्यासह राज्यात आणि देशभरात आपल्या विशिष्ट शैलीने ग्राहकांशी बोलण्यासाठी आणि अतिशय चविष्ट वडापावसाठी प्रसिद्ध झालेले समनापूर येथील अन्सार चाचा यांचा नसीब वडापाव येथे खासदार सदाशिव लोखंडे यांना वडापाव खाण्याचा मोह आवरला नाही. खासदारांचा ताफा अचानक अन्सार चाचांच्या दुकानासमोर थांबताच अन्सार चाचांनी देखील दुकानातून बाहेर येत खासदार लोखंडे यांचे स्वागत केले आणि खासदार लोखंडे यांनी अन्सार चाचांचा हात हातात घेत त्यांचा फेमस डायलॉग घेता की नेता म्हणताच उपस्थितांसह अन्सार चाचा देखील खळखळून हसले आणि उत्तरात म्हणाले, पहिली खाता आणि मग नेता, नेत्यासमोर खाता आणि नेता असं यमक योगायोगानं जुळल्यानं अन्सार चाचांना हसू आवरले नाही. त्यानंतर चाचांनी खासदार लोखंडे यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना वडापाव खाण्याचा आग्रह करत आपल्या यंत्रणेला प्रचंड वेग धारण करत वडापाव देण्याचा आदेश दिला आणि त्यानंतर स्वतः हाताने खासदारांना वडापाव देखील खाऊ घातला आणि आपली प्रतिक्रिया देताना पुन्हा नवीन डायलॉगला जन्म देत आमच्याकडे जे वडे खाता ते 100% निवडूनच येता असं म्हणत खासदार साहेब आज माझ्या दुकानात आले व त्यांनी वडापाव सुद्धा खाल्ला. मला फार आनंद झाल्याचं सांगत त्यांनी विजयासाठी खासदार लोखंडे यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
शिवराव लोखंडे सर आहेत, हे खासदार आहेत दिल्लीत, तर यांचं स्वागत करतो मी माझ्या दुकानवर आणि त्यांना आपण विचारू, सर खाता का नेता, खाता का नेता, एक थंड पाणी पिता. आणि माझ्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा त्यांना.
खाता आणि निवडून येता.
आमच्याकडे जे वडे खाता ते 100% निवडूनच येतात, 100% पुन्हा पुन्हा निवडून येतात.
शुभेच्छा घेतल्या.
धन्यवाद. Yes sir.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.